नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हिवाळा विशेष अतिशय पौष्टिक आणि खायलासुद्धा तेवढे चविष्ट असे लाडू पाहणार आहोत, ते फक्त गव्हाच्या पिठापासून. तर हे लाडू छान असं महिनाभर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर हे, हे लाडू तुम्ही सकाळी मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा एक ग्लास दुधाबरोबर जर दिले तर पूर्ण दिवसभर एनर्जिक वाटतं. तर हे लाडू तुम्ही पाहू शकता आतून किती सॉफ्ट बनलेले आहेत आणि बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे. अगदी झटपट हे लाडू बनवून तयार होतात आणि इथे मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि आता तुपामध्ये आपल्याला अर्धी वाटी बदाम टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एका वाटीने सर्व साहित्य मापून घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही भांड्यानं असं सर्व साहित्य मापून घेऊ शकता. आणि आता हे बदाम आपल्याला छान असं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं थोडासा असा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही सुकामेवा तुमच्याकडे जो उपलब्ध आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर यामधील कोणतं जरी तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, असेल तर तुम्ही यामध्ये आवर्जून टाका. लाडू आपले अजून पौष्टिक बनले जातात. तर सुकामेवा असं काही नाही की तुम्ही यामध्ये सर्वच टाकला पाहिजे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही यामध्ये टाकू शकता किंवा जास्त तुम्हाला जो आवडत असेल तर तोही तुम्ही यामध्ये जास्त टाकू शकता किंवा जास्त कुणाला बदाम काजू आवडत नसेल तर तुम्ही ते नाही टाकले तरी चालतील. आणि वरून अर्धी वाटी होईल इतपत आपल्याला पिस्ता आणि अक्रोड घ्यायचा आहे, ते आपल्याला तुपामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ लागत नाही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे सर्व साहित्य तळून घ्यायचं आहे. जास्त तूपही लागत नाही तळण्यासाठी, अगदी दोन ते तीन चमचे तुपामध्ये सर्व साहित्य आपलं भाजून होतं. आणि ते तुम्हाला अक्रोड आणि पिस्ता घ्यायचा नसेल तर तुम्ही मगज बिया किंवा भोपळ्याचे बिया या ठिकाणी घेतल्या तरी चालतील. आणि आता तळल्यानंतर काढून घेऊया ताटामध्ये. आणि याच तुपामध्ये आपल्याला आता डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथे मी पाववाटीपेक्षा थोडा कमी डिंक घेतलेला आहे. डिंकाचं प्रमाण आवडीनुसार थोडंफार जास्त जरी केलं तरी चालेल. आणि आता हा डिंक आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. कमी वाटलं जर तूप आपल्याला तर वरून तुम्ही यामध्ये थोडंफार ॲडही करू शकता. तर आता छान असा फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. छान असा डिंक फुलतो आणि छान असा तळून घेतल्यानंतर आता हा डिंक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर छान असा क्रंचीपणा लागतो लाडूमध्ये खाताना डिंक, तर आवर्जून डिंक टाका तुम्ही. आणि डिंक जर असं जाड असेल तर तुम्ही थोडासा बारीक करून तळून घ्यायचा. आणि आता काढल्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी मखाना घ्यायचा आहे. मखानाही आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मखाना भाजण्यासाठी तूप टाकायची काही गरज नाही, कोरडाच मखाना आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा असा कलर चेंज होतो आणि मखाना छान असा कुरकुरीत होतो भाजल्यानंतर. तरी पहा तुम्हाला दावते. तर हे पहा असा कुरकुरीत झाला, सॉफ्टपणा कमी झाला की लगेचच काढून घ्यायचा आहे. आणि याच पॅनमध्ये आता आपल्याला पाववाटी मगज बिया घ्यायच्या आहेत, त्याही आपल्याला कोरड्याच भाजून घ्यायच्या आहेत, तुपामध्ये काही भाजायची गरज नाही. आणि मगज बिया छान अशा फुलतात भाजेल तसं, तर थोड्याशा अशा फुलल्या की मगज बिया आपण काढून घेऊयात.
याच कढईमध्ये आपल्याला आता एक वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. तर हे मी विकतचं खोबरं घेतलेलं आहे, तर तुम्ही घरचं खोबरं किसूनही घेऊ शकता. आणि आता हे खोबरं छान असं थोड्याशा तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा कलर चेंज झाला आणि छान असं खोबरं कुरकुरीत झालं की काढून घ्यायचं आहे. तर सर्व सुकामेवा आपण छान असा खमंग भाजून तळून घेतलेला आहे. तर आता काढून घेऊयात. आणि यामधील जर तुमच्याकडे कोणता सुकामेवा नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, फक्त मखाने, खोबरं आणि डिंक घेतला तरी चालेल, फक्त थोडंसं प्रमाण वाढवायचं. आणि आता थंड करायला ठेवून देऊयात. आणि याच पॅनमध्ये आपण आता अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं सुरुवातीला. आणि त्यामध्ये आपल्याला आता पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ सुरुवातीला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे, थोडासा असा कलर चेंज होतो. आणि वरून त्यामध्ये आपल्याला आता दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ हे आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला फुल करायचा नाही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला गव्हाचं पीठ छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजताना असं लगेचच करपतं, त्यामुळे पटकन आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आणि वरून थोडं थोडं तूप टाकायचं आहे. तर पूर्ण इथे मला अर्धी वाटीच्या थोडं वर तूप लागलेलं आहे भाजत असताना. तर तुपाचं प्रमाण तुम्हाला जर थोडं तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून तूप ॲड करू शकता. आणि हलकासा कलर चेंज होऊ लागलेला आहे आणि छान असा सुगंध सुटतो आपलं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ भाजल्यानंतर. आणि गव्हाच्या पिठाचा कलर तुम्ही पाहू शकता, पूर्ण असा असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता हे पीठ आपण काढून घेऊयात एका ताटामध्ये. तर हे पहा, एका बाउलमध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्यही काढून घेतलेलं आहे. तर आता आपण बारीक करून घेऊया. तर खोबरं तुम्ही इथे हातानं असं चुरूनही घेऊ शकता आवडत असल्यास, त्या पद्धतीने छान असं बारीक होतं. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ता छान असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. जास्त अशी बारीक पावडर करायची नाही, थोडंसं जाडसर आपल्याला असं वाटण करून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने काढून घेऊयात आपण ताटामध्ये. आणि खोबरं आणि मगज बिया आपल्याला छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते मगज बिया खोबरं हाताने असं बारीक करून घेतलं तरी चालेल, जास्त अशी पावडर करायची काही गरज नाही. तर हाताने केलं तरी असं चुरून घेतलं तरी चालेल. तरी ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं दोन ते तीन सेकंद फिरून घेणार आहे, जास्त वेळ फिरवायची काही गरज नाही. आवडत असल्यास तुम्ही बारीक करून घेऊ शकता मिक्सरमध्ये किंवा असंच ठेवलं तरी चालेल. आणि आता मॅशरच्या सहाय्याने मी ते डिंक आणि मखानाही छान असं मॅश करून घेत आहे, म्हणजे छान असं चुरून घेत आहे. तुम्ही वाटीने असं चुरून घेतलं तरी चालेल. आपण मिक्सरमध्ये जर मखाने आणि डिंक जर असा बारीक करून घेतला तर जास्त असा लगदा होतो आणि लाडू खाताना जास्त असा क्रंचीपणा येत नाही. त्यामुळे या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं आणि सर्व साहित्य आपण आता एकजीव करून घेऊयात. आणि वरून आपल्याला एक चमचा सुंठ पावडर आणि चार ते पाच वेलची आणि दोन चमचे साखर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान अशी पावडर करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. आणि एक चमचा इथे मी खसखस टाकून घेत आहे आणि आता मिक्स करून घेऊयात. तर खसखस तुम्ही भाजूनही टाकू शकता. छान असं मिक्स करून घेऊयात आणि आता आपण पाक करून घेऊयात. तर सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला आता दोन वाट्या गूळ टाकून घ्यायचा. तर गूळ मी असा चाकूने कट करून घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण जेवढं आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं होतं तेवढंच गूळ घ्यायचं आहे आपल्याला.
तर जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजून थोडाफार गूळ ॲडही करू शकता किंवा कमी गोड खात असाल तर कमी गूळ ॲड करू शकता. आणि आता अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर आपल्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे, आपल्याला जास्त असा पाक करायचा नाही. गूळ छान असा विरघळून घ्यायचा आणि एक उकळी काढल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालेल, फक्त असं तुपामध्ये गूळ विरघळून घेतला तरी चालेल. पण पाणी टाकल्यामुळे काय होतं, लाडू आपले बांधल्यानंतरही जास्त वेळ सॉफ्ट राहतात. जर आपण पाणी नाही टाकलं तर लाडू लगेचच आपले कडक होतात, त्यामुळे पाणी थोडं का होईना टाकायचं आहे. आणि बांधतानाही आपलं मिश्रण जास्त असं कोरडं होत नाही किंवा हात आपले दुखले जात नाही. तर आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हा पाक आपण गाळणीतून गाळून यामध्ये टाकून घेऊयात. तर पाकामध्ये थोडाफार कचरा वगैरे असू शकतो गुळामध्ये. गुळ चांगला असेल तर जास्त असा स्वच्छ केलेला असेल तर तुम्ही असं नाही गाळला तरी चालेल, पण इथे मी असं गाळूनच घेत आहे. गुळ स्वच्छ आहे पण तरीसुद्धा गाळून घेतलेला आहे. तर आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि थोडंसं पीठ कोमट असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर जास्त असं आपल्याला हे पीठ कोरडं करायचं नाही, पटकन लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तुम्ही पाहू शकता अगदी पटकन लाडू बांधला जात आहे. हे पहा, अगदी लाडू आपले झटपट बनवून तयार होतात. फक्त ही प्रोसेस आपल्याला फक्त फास्ट करायची आहे, लाडू फक्त आपल्याला फास्ट बांधायचे आहेत. आणि तुम्ही लाडू जळूनही पाहू शकता. तर आता आपण लाडू सर्व बांधून घेऊयात पटकन. तर तुम्हाला लाडू बांधताना थोडंसं असं कोरडं वाटलं तर यामध्ये थोडंफार तूपही वरून ॲड करू शकता, पण सुरुवातीला तूप घालायची काही गरज पडत नाही. आणि शेवटी शेवटी आता थोडंसं मिश्रण कोरडं होऊ लागलेलं आहे, तर यामध्ये मी थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. तर आपल्याला तूप लागलेलं नाही, पण शेवटी शेवटी थोडंसं फार तूप लागतं. सर्व लाडू मी छान असे बांधून घेतलेले आहेत याच पद्धतीने. तर तुम्ही जळूनही पाहू शकता, छान असं आपले लाडू संपेपर्यंत मऊसूत राहतात, अजिबात असं कडक वगैरे बनले जात नाही. त्यामुळेच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि तुम्हाला आतूनही लाडू दावते. तर हा लाडू आपला किती सॉफ्ट बनलेला आहे तुम्ही पाहू शकता, अतिशय चविष्ट लागतात, सर्वजण खूप आवडीने खातील. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने. खूप सोप्या पद्धतीने अगदी मोजक्या साहित्यात सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता. असं काही नाही की यामधील काही साहित्य नाही तर तुम्ही लाडू बनवू शकत नाही. जसे असेल तेवढे साहित्यात तुम्ही लाडू बनवू शकता किंवा तुम्ही यामध्ये सुकामेवा नाही टाकला तरी चालेल. फक्त तुम्ही खोबरं आणि गव्हाचं पीठ टाकलं आणि डिंक जरी टाकला तरीसुद्धा आपले लाडू छान असे पौष्टिकच बनले जातात. तर या पद्धतीने तुम्ही हे लाडू नक्की करून पहा. हो, आणि मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.